विवियाना मॉल आणि महेंद्र मोदी यांच्या संयुक्त विद्यमाने दोन अत्याधुनिक गाड्यांचे अनावरण. विवियाना मॉल, ठाणे येथे सात फेब्रुवारी रोजी महिंद्राच्या नव्या इलेक्ट्रिक एसयूव्ही सीरिजचे भव्य अनावरण मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री नम्रता गायकवाड यांच्या उपस्थितीत झाले. महिंद्रा BE six Born Electric and X E V या गाड्या भारताच्या इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रातील नवे आयकॉन ठरल्या आहेत. महिंद्रा मोदीच्या विशेष उपक्रमांतर्गत ग्राहकांना या आधुनिक एसयूव्हीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळेल. महिंद्राची बीई सिक्स ही केवळ एक इलेक्ट्रिक एसयूव्ही नसून तिला आधुनिक डिझाईन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि उत्कृष्ट परफॉर्मन्सची जोड आहे. "Be bold, be fierce, be limitless, just be" या विचारसरणीवर आधारित ही गाडी अत्याधुनिक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. ही पाच सीटर इलेक्ट्रिक एसयूव्ही असून तिच्या टॉप व्हेरियंटमध्ये एकोणऐंशी के डब्ल्यू एच बॅटरी आहे, ज्याची रेंज तब्बल सहाशे ब्याऐंशी किमी आहे. तसेच महिंद्राची एक्सईव्ही ही नवीन युगातील गतिशीलता दर्शवणारी एसयूव्ही आहे. प्रगत तंत्रज्ञान आणि स्मार्ट वैशिष्ट्यांसह ही एसयूव्ही वेगवान, कार्यक्षम आणि पर्यावरणपूरक आहे. ही पाच सीटर एसयूव्ही असून ती दोन बॅटरी पर्यायांसह येते. पहिला पर्याय एकोणसाठ के डब्ल्यू एच बॅटरी तर दुसरा पर्याय एकोणऐंशी के डब्ल्यू एच बॅटरी. या गाडीचे नेक्स्ट जेन तंत्रज्ञान व लक्झरी इंटिरियर्स तिला अधिक आकर्षक बनवतात. उत्तम बॅटरी पर्याय, उत्कृष्ट रेंज आणि आकर्षक वैशिष्ट्यांमुळे या गाड्या भारतीय वाहन बाजारपेठेत नवे पर्व निर्माण करतील, अशी आशा आहे. या गाड्यांचे अनावरण दोनशे पन्नासपेक्षा अधिक अलिशान ब्रँड एका छताखाली असणाऱ्या विवियाना मॉलमध्ये झाले. ग्राहकांचा शॉपिंगचा अनुभव अधिक आनंददायी आणि अविस्मरणीय करण्यासाठी त्यांचा कायम प्रामाणिक प्रयत्न असतो. करमणूक असो किंवा इव्हेंट्स, फूड असो किंवा बिव्हरेज, या सर्वांसाठी ग्राहक पहिली पसंती विवियाना मॉलला कायम देत असतात. यावेळी गौतम मोदी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक गौतम मोदी, गौतम मोदी ग्रुपच्या संचालिका निधी मोदी, विवियाना मॉलचे chief product officer Sunil Shroff, Viviana मॉलचे केंद्र प्रमुख संदीप रे, महिंद्रा इलेक्ट्रिक विभागाचे झोनल बिझनेस मॅनेजर अभिषेक इनानी हे उपस्थित होते.
पहले तो हम आपको welcome करते हैं इस विवियाना मॉल में, जब हमने अपने बॉर्न ईवी महिंद्रा की नाइन ई और सिक्स ई लॉन्च की है। ये दोनों vehicle as a product are the best today in this category. They are ये बहुत अच्छी है। वह लाइफ टाइम बैटरी है। रेंज जो प्रैक्टिकल मिलती है, वैसे साढ़े सात सौ एयर है, पर प्रैक्टिकल में सिक्स हंड्रेड प्लस मिलेगी। दूसरा, ये इसके अंदर जो फीचर्स है वो कोई कार में अवेलेबल नहीं है। मेरे ख्याल से जो दो करोड़ या उससे ऊपर की गाड़ियां हैं, उनमें भी इस टाइप के फीचर अवेलेबल नहीं है। इसका suspension is better than all big, much much better. So please welcome, come to us, see the car. Thank you.
खरं तर खूप खूप आनंद होतोय या गोष्टीचा की अ, ठाणे शहर जे माझं स्वतःचं फेवरेट आहे, मी आधी कल्याणला राहायचे, त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये येऊन मला वाटतं मागच्या वर्षी याच वेळेस माझा बाई ग सिनेमा त्याचा ऑडिओ लॉन्च विवियाना मॉलमध्येच झाला होता आणि ज्या ठिकाणी झाला होता त्याच ठिकाणी आज महिंद्राच्या दोन दोन गाड्या माझ्या हस्ते लॉन्च करण्यात आल्या. याचा वेगळा आनंद काय असू शकतो, नाही का? सो खरं तर ही पर्वणीच आहे माझ्यासाठी की विवियाना मॉल, ठाणे शहर आणि माझे दोन बिगेस्ट लॉन्च, एक फिल्मचं आणि एक असं कॉर्पोरेट साठीचा. पण येस, महिंद्राचं आपल्या इंडियामध्ये किती प्रभुत्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझ्या आईची फेवरेट गाडी म्हणजे महिंद्रा X U V seven hundred. मग मला वाटतं की ती कार खूप वेटिंग होती म्हणून मला दुसरी गाडी घ्यावी लागली, प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर. पण येस, आत्ता दोन गाड्या ज्या काही लॉन्च झाल्या त्या बघताना मला असं वाटलं की ओ, I missed it. पण दोघांचेही वेगळे डिफरंट लुक आहे. एकाचा स्पोर्टी लुक आहे आणि दुसऱ्याचा ग्लॉसी रेड हॉट कलर. अशा दोन्ही गाड्यांचे वेगळे फीचर्स पण आहेत. आणि इलेक्ट्रिक असल्यामुळे आपल्याला माहिती आहे सध्या प्रदूषणाची काय अवस्था चालू आहे आपल्या मुंबईत आणि मेट्रो सिटीमध्ये. तर इलेक्ट्रिक कार आपलं फ्युचर आहे याची याचा लांबचा म्हणजे दृष्टिकोन अ, मनात ठेवून आणि डोक्यात ठेवून त्यांनी हे दोन्ही कार्स लॉन्च केलेलं आहे. मला वाटतं या सगळ्यांचा पुरेपूर वापर आपण सगळ्यांनी सुरू करायला हवा. या दोन्ही गाड्या लॉन्च केल्या आहेत तर मला वाटतं याचा तुम्हीही आनंद घ्या किंवा तुम्ही टेस्ट ड्राईव्ह घ्या, मग विचारपूर्वक तुम्ही निर्णय घ्या.
Electronic vehicles is the future and both the models are superb, excellent. I mean, everybody is going to love it. All the best to Modi team and Mahindra team from all of us. और ये लॉन्च थाना में हो रहा है, we are proud of it, we are very happy about it. और अपने विवियाना में हो रहा है, तो we are very proud of it.
Electric गाड़ी है, पोल्यूशन बढ़ रहा है, तो क्या कहेंगे?
इलेक्ट्रिक गाड़ी है जिसका battery charging life five hundred fifty kilometre है, so this is also very good and will be enjoyed by the customers very much.
Sir, आपका गुड नेम?
Sunil.